मराठी सकारात्मक पारदर्शी पत्रकारिता सन्माननीय मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस साहेब मी तुरचीगावचा सरपंच बोलतोय तुम्हाला कोपरापासून हात जोडून आणि गुडघ्यावर बसून मी सरपंच म्हणून विनंती करतोय जुना साकार रोड ते तुरची फाटा तुरची कारखाना परिसर ह्या रस्त्याचं काम गेली एक ते दीड वर्ष झालं सुरू आहे एक ते दीड वर्षात आमच्या गावातील ह्या रस्त्याने जाणारे ये प्रवासी कितीतरी ह्या रस्त्यावर पडून जखमी झाले मेले ह्या रस्त्यावरच्या धुळीमुळं कितीतरी जणांना फुफ्फुसाला संसर्ग झाला दमा झाला आजारी पडले श्वासाचे त्रास सुरू झाले पीडब्ल्यूडीच्या अधिकाऱ्याला प्रशासनाला किती वेळा सांगायचं बऱ्याच वेळा सांगितलं त्यांच्या कानावर गाठलं ह्या रस्त्यामुळे येणारी अडचण सांगितली परवा आमच्या गावातले दोन विद्यार्थी ह्या रस्त्यावर पडले त्यांना सुद्धा लागलं आमच्या गावचे तरुण पूर्ण ह्या दगडावर ह्या दगडावर घसरून पडले कितीतरी जण कायमचे आदू झाले दीड वर्ष झाले या रस्त्याचं काम चालू आहे ह्या रस्त्यावर पाणी मारा डांबर टाका ह्या रस्त्याचं काम चालू करा सुरू करा कंत्राटदाराला सांगितलं पीडब्ल्यूटीच्या अधिकाऱ्यानं सांगितलं चालू कर हो करतो म्हणून एक दीड वर्ष झाली तोंडाला पाणी पुसतात आदरणीय मुख्यमंत्री महोदय आता निवडणुकीची तयारी सुरू आहे तुम्ही निवडणुकीसाठी महाराष्ट्रभर फिरताय मी असं ऐकले की तुम्ही ज्या रस्त्याने येत आहे त्या रस्त्यावरची डबरी त्या रस्त्यावरची खड्डी किंवा त्या रस्त्याचं काम केलं जात आहे मी या गावचा सरपंच म्हणून हात जोडून तुम्हाला विनंती करतोय की तुम्ही एकदा ह्या रस्त्याने या जुना सातार रोड ते तुरची ह्या रस्त्याने या तुम्ही जर ह्या रस्त्याने येणार आहे म्हटलं तर मला विश्वास आहे ह्या रस्त्याचं काम एका दिवसात पूर्ण होईल आदरणीय मुख्यमंत्री महोदय तुमची प्रशासनावर पकड आहे मला विश्वास आहे तुम्ही जर ह्या रस्त्याने याच ठरवलं तर ह्या रस्त्याचं काम एका दिवसात होईल केंद्रीय रस्ते मंत्री देवेंद्र केंद्रीय रस्ते मंत्री सन्मानिय नितीनजी गडकरी साहेब तुम्ही एका दिवसात रस्ता पूर्ण करायचं का काम केलं त्यामुळे तुमचं नाव गिनीश बुक ऑफ रेकॉर्डमध्ये दर्ज झालं तसंच सगळ्यात जास्त काळ चालणारा रस्ता म्हणून ह्या रस्त्याचं नाव सुद्धा गिनीश बुकमध्ये गेलं पाहिजे ह्या दगडामुळं कित्येक दगडं उडून लोकांच्या डोळ्यांना लागली पुढे रस्त्याचं काम सुरू असताना असली दगडं उरून लोकांच्या घरात गेली तरी सुद्धा अजून ह्या रस्त्याचं काम झालं नाही हो ही बघा बघा ही धूळ ही धूळ पडत्या ही लोकांच्या फुप्फुसात जात्या आणि आमची लोक आजारी पडायला लागलेत दीड वर्ष झाले या रस्त्याचं काम चालू आहे ह्या रस्त्याचं काम पूर्ण करण्यासाठी आदरणीय मुख्यमंत्री आपणच आता पुढाकार घ्यावा आणि तुम्ही ह्या रस्त्याने यावं तुम्ही जर या रस्त्याने आला तर आम्ही तुम्हाला तुरची गावात थांबवू आणि तुमचा जाहीर सत्कार करू आदरणीय मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस साहेब मी तुम्हाला हात जोडून विनंती करतोय की आपण हे रस्त्याचं काम लवकरात लवकर पूर्ण करण्यासाठी प्रशासनाला सांगायचं धन्यवाद